नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या सत्रामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण भूगोल या विषयाचा अभ्यास करणार आहोत. तुमच्या भूगोल या पाठ्यपुस्तकामधील प्रकरण क्रमांक अकरा वाहतूक व संदेशवहन या पाठाचा आपण अभ्यास करणार आहोत. या अगोदर आपण नागरीकरण या पाठाचा अभ्यास केलेला आहे. नागरीकरण म्हणजे काय, तर शहरीकरण. आणि शहरीकरण व नागरीकरण वाढले की संदेशवहन यामध्ये वाढ होते. नागरीकरण, वाहतूक व संदेशवहन हे एकमेकांना पूरक आहे. म्हणूनच वाहतूक व संदेशवहन शहरीकरणासाठी महत्त्वाचे ठरते. त्यासाठीच आज आपण प्रकरण क्रमांक अकरा वाहतूक व संदेशवहन या पाठाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण वाहतुकीचे प्रकार, वाहतुकीचे विविध मार्ग, वाहतुकीचे महत्त्व, वाहतुकीसाठी विचारात घ्याव्या लागणाऱ्या बाबी, संदेशवहनाचे प्रकार व त्याचे महत्त्व याचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. इयत्ता नववी, विषय भूगोल, प्रकरण क्रमांक अकरा वाहतूक व संदेशवहन. पाठ शिकण्याच्या अगोदर आपण चला आठवूया या सदराखालील एक तक्ता पूर्ण करणार आहोत. तक्त्याच्या पहिल्या भागात वाहतुकीचे विविध मार्ग आपल्याला दाखवलेले दिसतात, तर दुसऱ्या भागात या वाहतुकीच्या विविध मार्गांसाठी लागणारी वाहतुकीची साधने दिलेली आहेत. तर तिसऱ्या भागात या वाहतुकीच्या साधनांचा वापर करण्यासाठी कशासाठी केला जातो हे दिलेले आहे. यावर विचार करून हा तक्ता तुम्हाला पूर्ण करायचा आहे. पहिला आहे रस्ता मार्ग, वाहतुकीचे साधन आहे रिक्षा व यामधून प्रवासी वाहतूक होते, हे उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. यावरून पुढील तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. नंतरचा वाहतुकीचा मार्ग पण रस्ता मार्गच आहे, तर यासाठीचे वाहतुकीचे साधन आहे ट्रक व ट्रकमधून माल वाहतूक होते. नंतरचं वाहतुकीचं साधन आहे ते म्हणजे मेट्रो. आता हे मेट्रो यासाठी वाहतुकीचा मार्ग आहे तो म्हणजे लोहमार्ग व यामधून प्रवासी वाहतूक होते. नंतरचं जे वाहतुकीचं साधन आहे ते म्हणजे जलमार्ग. यासाठी आपण वाहतुकीचे साधने बोट किंवा जहाज आणि यामधून साधारणपणे प्रवासी वाहतूक, माल वाहतूक होत असते हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर जो मार्ग आहे तो म्हणजे हवाई मार्ग. हेलिकॉप्टरसाठी हा मार्ग आहे. यामधून साधारणपणे प्रवासी वाहतूक केली जाते. तर पाणबुडी हे जे आहे, पाणबुडीचा वापर आपण माहिती, संरक्षण व संशोधनासाठी करत असतो. उदाहरणार्थ समुद्रतळाचा अभ्यास करणे, संशोधन करणे, शत्रू राष्ट्रांपासून संरक्षण करणे. जलमार्ग आपण जो आहे तो जहाजांसाठी आपण वापरतो. त्यामध्ये मालवाहतूक होते, मगाशी मी तुम्हाला सांगितलं. तर खेचर, खेचर हा प्राणी आहे, याला रस्ता मार्ग आवश्यक आहे. याचा उपयोगसुद्धा मालवाहतुकीसाठी केला जातो. नंतर लोहमार्गाचा वापर करून मालगाडीतून आपण मालवाहतूक करू शकतो. त्याच्यानंतर नळमार्ग, यासाठी आपण पाईपचा वापर करतो. यामधून द्रवरूप, वायुरूप पदार्थांची आपण वाहतूक करू शकतो. ठीक आहे, हा तक्ता मला वाटतं तुम्हाला व्यवस्थित समजला असेल आणि ते तुम्ही पूर्ण करू शकता. नंतर सांगा पाहू या सदराखालील प्रश्न आपण सोडवणार आहोत. यामध्ये काही विशिष्ट परिस्थिती दिलेली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही कोणत्या वाहतुकीच्या मार्गांचा व साधनांचा उपयोग कराल ते सकारण आपल्याला सांगायचं आहे. उदाहरणार्थ पहिली परिस्थिती काय आहे बघा. आपत्कालीन स्थितीमुळे तुम्हाला नागपूरहून भोपाळला पोहोचायचे आहे. आपत्कालीन परिस्थिती म्हणजे दुर्घटना, अपघाताची स्थिती. अशा परिस्थितीत आपण वाहतुकीचा मार्ग म्हणून हवाई मार्गाचा व वाहतुकीचे साधन म्हणून विमानाचा वापर करू शकतो. कारण अशा परिस्थितीत आपदग्रस्त लोकांना औषधे, पाणी, अन्न, वस्त्र, निवारा इत्यादी जीवनावश्यक गोष्टींचा जलद गतीने पुरवठा होणे आवश्यक असते, म्हणून आपण हवाई मार्ग निवडणार आहोत. आता दुसरं उदाहरण आहे ते म्हणजे स्वच्छतेचा संदेश देत तुम्हाला कन्याकुमारीपर्यंत जायचे आहे. यासाठी कालमर्यादा नाहीये. अशा परिस्थितीत आम्ही वाहतुकीचा मार्ग म्हणून रस्ते मार्गाचा व वाहतुकीचे साधन म्हणून बसचा, खाजगी वाहनाचा वापर करू, कारण आपल्याला या अभियानाअंतर्गत स्वच्छतेचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून स्वच्छता अभियानाच्या यशस्वीतेसाठी किंवा अभियान यशस्वी होण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग करता येईल. आता तिसरं उदाहरण म्हणजे कोकणातील हापूस आंबा अरब देशात पाठवायचा आहे. अशा परिस्थितीत आम्ही वाहतुकीचा मार्ग म्हणून हवाई मार्गाचा व वाहतुकीचे साधन म्हणून विमानाचा वापर करू शकतो, कारण हापूस आंबा हा नाशवंत कृषीमाल आहे, त्यामुळे त्याची अत्यंत जलद गतीने वाहतूक होणे गरजेचे असते. नंतर चौथं उदाहरण आहे ते म्हणजे पुण्याहून इंद्रायणी तांदळाची निर्यात दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन येथे कमी खर्चात करायची आहे. अशा परिस्थितीत वाहतूक मार्ग म्हणून जलमार्गाचा व वाहतूक साधन म्हणून जहाजाचा वापर करू शकतो आपण, कारण तांदूळ हा टिकाऊ कृषीमाल आहे, त्याची अत्यंत जलद गतीने वाहतूक होणे आवश्यक असते. म्हणजे आवश्यकता नाही आहे असं म्हणायला पाहिजे, आवश्यकता नसते. म्हणजे हा जो कृषीमाल आहे तो नाशिवंत नाही आहे, त्याच्यामुळे जलद गतीने वाहतूक त्याची झालीच पाहिजे अशातला भाग नाही आहे. म्हणून दिलेल्या परिस्थितीत तांदळाची वाहतूक कमी खर्चात करायची आहे म्हणून आपण जलवाहतुकीचा वापर करू शकतो. त्यानंतर पाचवं उदाहरण बघा, नंदुरबार जिल्ह्यात पालेभाज्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात झालेले आहे, पण स्थानिक बाजारात योग्य भाव मिळत नाही. नागपूर सुरत महामार्ग व सुरत भुसावळ मार्ग म्हणून रस्ते मार्गाचा व लोहमार्गाचा व वाहतुकीचे साधन म्हणून ट्रक व आगगाडीचा वापर आपण करू शकतो, कारण पालेभाज्या हा नाशवंत कृषीमाल आहे, त्याची जलद गतीने वाहतूक होणे आवश्यक आहे. शिवाय जिल्ह्यातून जाणारा महामार्ग व लोहमार्ग जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणांना जोडतोय, हेही आपल्याला त्यांनी क्ल्यू ह्या ठिकाणी दिलेला आहे. आता शेवटचं उदाहरण, सहावं उदाहरण काय आहे ते पाहूयात. तुमच्या गावाहून तुम्हाला सिंगापूरला फिरण्यासाठी केवळ दहा दिवसांचा कालावधी आहे. अशा परिस्थितीत आम्ही वाहतुकीचा मार्ग म्हणून हवाई मार्गाचा, वाहतुकीचे साधन म्हणून विमानाचा वापर करू, कारण दिलेल्या परिस्थितीत सिंगापूरला फिरण्यासाठी केवळ दहा दिवसांचा कालावधी आहे. ठीक आहे.
या उदाहरणांवरून तुम्हाला समजलं असेल की प्रवास किंवा मालाची वाहतूक करताना आपल्याला अनेक बाबींचा विचार करावा लागतो, कारण या बाबी विचारात घेतल्यास प्रवासाचा किंवा वाहतुकीचा आपला जो वेळ आणि खर्च वाचू शकतो हे लक्षात ठेवा आणि त्या पर्यायांचा विचार आपल्याला करता येतो. मग रस्ते, लोहमार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग, नळमार्ग या मार्गांनी आपल्याला वाहतूक करता येते. वाहतुकीचे मार्ग व साधनांची निवड करताना पुढील बाबी आपल्याला विचारात घेणे आवश्यक असतं. म्हणजेच अंतर, प्रवास करतानाचं लागणारं अंतर, त्या ठिकाणची प्राकृतिक रचना, मार्ग कुठले उपलब्ध आहेत, तिथलं वाहतुकीची साधनं कुठली उपलब्ध आहेत त्याचाही विचार करावा लागेल. बाजारपेठ आहे की नाही त्याचाही विचार करावा लागेल. हवामान कसं आहे, त्याच्यानंतर वस्तू नाशवंत आहे का टिकाऊ आहे त्याचा वेळ करावा लाग विचार करावा लागेल. वेळ किती लागणार आहे त्याचाही विचार करावा लागेल. वाहतुकीसाठी विचारात घ्यावा लागणाऱ्या बाबींपैकी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वाहतुकीच्यासाठी लागणारा खर्च, ही गोष्टसुद्धा विचारात घ्यावी लागणार आहे. नंतर कालावधी, म्हणजे वेळ किती लागणार आहे, कालावधी किती लागणार आहे. वेळ आणि कालावधी या दोन्ही गोष्टी आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आता आपल्याला अंतर, प्राकृतिक रचना, मार्ग व साधने, बाजारपेठ, हवामान, वस्तू, वेळ, खर्च, कालावधी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत वाहतुकीसाठी विचारात घ्याव्या लागतात, त्याचा आपण आता अभ्यास करणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याचा अभ्यास करूयात. वाहतुकीचे मार्ग व वाहतुकीची साधने आपल्याला निवडणं का आवश्यक असतं ते बघा. वाहतुकीचे अंतर जास्त असेल तर लोहमार्गाची किंवा हवाई मार्गाची निवड करावी लागते. त्यासाठी आगगाडी किंवा विमान या वाहतुकीच्या साधनाची आपल्याला निवड करावी लागेल. पर्वतीय प्रदेशात वाहतुकीसाठी भूमार्ग किंवा हवाई मार्गाची निवड करून प्राण्यांचा किंवा हेलिकॉप्टरचा वापर आपल्याला करावा लागेल. वाहतुकीच्या मालाचे स्वरूप अवजड असेल तर वाहतुकीसाठी जलमार्गाचा किंवा लोहमार्गाचा वापर आपल्याला करावा लागेल. म्हणजे वाहतुकीचे मार्ग आणि वाहतुकीची साधने निवडताना ह्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल. त्याच्यानंतर दुसरं आहे बाजारपेठ. बाजारपेठ स्थानिक असेल तर रस्ते मार्गाचा वापर करावा लागतो व त्यानुसार वाहतुकीचे योग्य ते साधन आपल्याला निवडावे लागते. बाजारपेठ मात्र दूरची असेल तर लोहमार्गाची किंवा हवाई मार्गाची, जलमार्गाची निवड आपल्याला करावी लागेल व त्यानुसार वाहतुकीचे योग्य साधन आपल्याला निवडावे लागणार आहे.
त्याच्यानंतर हवामान. हवामान जर पावसाळी असेल तर रस्ते मार्गाची अनेक त्याच्यावर अडचणी निर्माण होऊ शकतात रस्ते मार्गांवर, त्यासाठी लोहमार्गाची निवड करावी लागेल. तसेच पावसाळी हवामान व आकाश ढगाळ असल्यास हवाई मार्गात सुद्धा अडथळे निर्माण होत असतात, म्हणून हवामानाचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागणार आहे. त्याच्यानंतर वस्तू. वस्तूचं स्वरूप कसं आहे यावरून सुद्धा वाहतूक मार्गाची व वाहतूक साधनाची निवड आपल्याला करावी लागते. वस्तू अवजड व आकाराने मोठ्या असतील तर लोहमार्गाचा किंवा जलमार्गाचा विचार करावा लागतो. वस्तू वजनाने हलक्या व किमतीने जास्त मौल्यवान असतील तर दूरच्या बाजारपेठेत पाठवायच्या असतील तर हवाई मार्गाचा आपल्याला विचार करावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर वेळ व कालावधी. विशिष्ट बाजारपेठेत वस्तू किंवा माल कमी वेळेत पाठवायचा आहे, यासाठी योग्य वाहतुकीच्या मार्गाची व साधनाची निवड आपल्याला करावी लागते. जर वस्तू किंवा माल कमी कालावधीत दूरच्या बाजारपेठेत पाठवायचा असेल तर हवाई मार्ग किंवा लोहमार्गाची निवड आपल्याला करावी लागेल. त्याच्यानंतर वाहतूक आणि खर्च. वस्तूची किंवा मालाची किंमत वाहतूक खर्चावर अवलंबून असते. वाहतूक खर्च जास्त असेल तर वस्तूची किंवा मालाची किंमत वाढणारच आहे. त्यामुळे कमी वाहतूक खर्च असणाऱ्या वाहतूक मार्गाची व साधनाची निवड आपल्याला करावी लागते. अवजड व किमतीने कमी असणाऱ्या वस्तू किंवा माल परदेशात पाठवायचा असेल तर जलमार्गाचा विचार करावा लागतो, कारण जलमार्गाने केलेली वाहतूक इतर मार्गांपेक्षा कमी खर्चिक असलेली आपल्याला लक्षात येते. त्याच्यानंतर अंतर. कच्च्या मालाचे ठिकाण, बाजारपेठ आणि उत्पादन क्षेत्र यामधील अंतर जास्त असेल तर वाहतुकीचा खर्च निश्चितपणे जास्त येतो. परिणामी वस्तूची व मालाची किंमत वाढते. असे असेल तर कमी वाहतूक खर्च असणाऱ्या वाहतूक मार्गांची निवड आपल्याला करावी लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर प्राकृतिक रचना, शेवटचा मुद्दा हा. विशिष्ट भूप्रदेशाच्या प्राकृतिक रचनेनुसार वाहतुकीच्या मार्गांची निवड आपल्याला करावी लागेल. उदाहरणार्थ पर्वतीय व दुर्गम प्रदेशात काही वेळा प्राण्यांचा वापर वाहतुकीसाठी केला जातो, तर काही ठिकाणी रोपवे तसेच हेलिकॉप्टरचा वापर केला जातो, हे लक्षात ठेवा. आता वाहतुकीचे मार्ग व वाहतुकीच्या साधनांची निवड करताना वरील सर्व बाबी विचारात घेतल्या जातात, कारण वरील सर्व बाबी विचारात घेतल्यास काय काय फायदे होऊ शकतात पहा. प्रवास व वाहतुकीचा वेळ आणि खर्च वाचू शकतो, प्रवास आरामदायी होऊ शकतो, मालाचे नुकसान न होता आपल्याला वाहतूक करता येते, त्याशिवाय ग्राहकाला द्यावी लागणारी मालाची किंमत केवळ उत्पादन खर्चावर न ठरता उत्पादन खर्च व वाहतूक खर्च यावर ठरत असते. मालाची वाहतूक जलद व सुरक्षित होते. वाहतूक आर्थिकदृष्ट्या परवडल्याने वस्तूची किंवा मालाची किंमत कमी राखता येते. म्हणजेच वाहतूक एक पायाभूत सुविधा आहे आणि महत्त्वाची आहे. वाहतूक व्यवस्थेतील विकास हे देशाच्या किंवा प्रदेशांच्या विकासाचे एक मानक मानले जाते आणि वाहतूक व्यवस्थेतील सुधारणांमुळे प्रदेशात मालाची व प्रवासाची चलनक्षमता प्रवाशांची चलनक्षमता वाढते. त्याच्यात मग आपल्याला उद्योगधंदे व बाजारपेठा यांचासुद्धा विकास होत असल्याचं दिसून येतं आणि त्यामुळेच उद्योगधंदे व बाजारपेठांचा यांचा विकास होतो, आर्थिक विकासाला गती प्राप्त होते. दरडोई उत्पन्न व स्थूल देशांतर्गत उत्पादन यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असताना आपल्याला दिसते. ठीक आहे. नंतर वाहतुकीचे मार्ग या ठिकाणी दाखवलेले आहेत पहा. रस्ते मार्ग, लोहमार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग, दोरमार्ग आणि नळमार्ग. आता हे वाहतुकीचे मार्ग आणि साधने. रस्ते मार्गांवर आपण सायकल, मोटरसायकल, बैलगाडी, ट्रक, बस, ट्रॅक्टर, रिक्षा, घोडे, उंट, गाढव या म्हणजे ही साधने रस्ते मार्गासाठी उपयुक्त ठरतात. लोहमार्गासाठी आगगाडी आहे, मेट्रो आहे. जलमार्गासाठी नाव, होडी, बोट, आगबोट, पाणबुडी इत्यादीचा आपण वापर करू शकतो. हवाई मार्ग, विमान, हेलिकॉप्टर त्याचा आपण वापर करू शकतो. दोरमार्गासाठी आपण पाळणे, नळमार्गासाठी आपण पाईप, रोपवे, दोरमार्गासाठी रोपवे आपण रायगडावर बघू शकतो. नळमार्ग त्याच्यासाठी आपण पाईपचा वापर करू शकतो. म्हणजे ही वाहतुकीचे मार्ग आणि ही त्याची ही साधने आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे चित्र पण दिलेली आहेत पहा. रस्ता मार्ग वरून घोडा आहे, उंट आहे, गाढव, बैलगाडी, cycle, motorcycle, truck, bus, tractor, rickshaw, tempo हे सगळे रस्ता मार्गावरील वाहतुकीची साधनं आपल्याला दिसून येतात. त्याच्यानंतर लोहमार्ग आहे, मेट्रो दिलेली आहे, आगगाडी आहे, रेल्वे, आगगाडी किंवा रेल्वे आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर जलमार्ग, बोट, जहाज, होडी, पाणबुडी हे चित्र तुम्हाला दिसून येत आहेत. त्याच्यानंतर हवाई मार्ग आहे, विमान आहे, हेलिकॉप्टर आहे. त्याच्यानंतर दोरमार्ग, रोपवे दिलेला आहे ह्या ठिकाणी, साधारणपणे रायगडावर आपल्याला दिसून येतो.
त्याच्यानंतर नळमार्ग, ज्याच्यासाठी आपण पाईपचा वापर केलेला आपल्याला दिसून येतोय. प्रवाही, द्रवरूप, प्रवाही किंवा द्रवरूप पदार्थ, वायुरूप पदार्थांच्या वाहतुकीसाठी नळमार्गांचा उपयोग करतात आणि ही वाहतूक सुरक्षित असते. आता आपल्याकडे सुद्धा सूर्यनगरीत खोदकाम चाललेलं आहे. ते कशासाठी चालले तर आता आपण जो घरगुती गॅस वापरत असतो तो गॅस पाईपमधून आपल्याला आता मिळणार आहे. म्हणजे ही नळमार्गाने केलेली वायुरूप पदार्थाची वाहतूक आहे असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे. यानंतर आपण आता नकाशा वाचन करणार आहोत. नकाशा वाचन करताना आपल्याला वाहतुकीच्या मार्गांचे आकृतीबंध सहजपणे आपल्याला पाहायला येतात. काही ठिकाणी वाहतुकीच्या मार्गांचे गडद जाळे दिसत आहेत तर काही ठिकाणी विरळ जाळे आहेत. या स्वरूपात वितरण आपल्याला दिसत आहे. काही भागात वाहतुकीचे मार्ग उपलब्ध नसतात. मग एखादा प्रदेश वाहतुकीच्या मार्गांपासून कोणत्या कारणांमुळे वंचित राहतो, कोणत्या कारणांमुळे वाहतुकीचे दाट जाळे निर्माण होते, असे अनेक प्रश्न आपल्याला पडू शकतात. या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी प्रदेशाच्या वाहतुकीच्या नकाशासोबत त्या प्रदेशाचा प्राकृतिक नकाशासुद्धा घ्यावा लागतो आणि ह्या दोन्ही नकाशांचे एकत्रित वाचन केल्यास या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सापडतात. आता आपण अकरा पॉईंट एक व अकरा पॉईंट दोन या नकाशांचा अभ्यास आपण करणार आहोत. या व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. ही प्रश्न उत्तरे तुम्ही वहीमध्ये लिहू शकता. आता हे सातारा जिल्ह्याची प्राकृतिक रचना आणि प्रमुख रस्ते, लोहमार्ग, नकाशा यांचा एकत्रित अभ्यास केल्यास आपल्याला काही बाबी सहज लक्षात येणार आहेत. त्या बघा, नकाशात कोणत्या प्रदेशात वाहतुकीचे मार्ग जास्त प्रमाणामध्ये आढळतात? तर नकाशात मध्यभागी असणाऱ्या प्रदेशात वाहतुकीचे मार्ग आपल्याला जास्त प्रमाणामध्ये आढळतात. आता सातारा जिल्ह्याची पश्चिमेकडील जर आपण बाजू बघितली तर ह्या पश्चिमेकडील बाजू सह्याद्री व त्याच्या उपशाखांनी म्हणजे जास्त उंचीच्या भूप्रदेशाने व्याप्त असलेला आपल्याला दिसून येतं. मग येथील भूरचना चढ उताराची आहे. याच परिसरात कोयना धरणाचा शिवसागर हा विस्तीर्ण असा जलाशय पसरलेला आहे आणि ह्या भागाची प्राकृतिक रचना आपल्याला अशा पद्धतीने सांगता येईल. त्यानंतर या भागाची प्राकृतिक रचना जर बघितली, सातारा जिल्ह्याचा पूर्व जर भाग बघितला तो कमी व मध्यम उंचीचा आहे. पूर्व भागात वाहतुकीच्या मार्गांची घनता मध्यम स्वरूपाची असलेला आपल्याला दिसून येईल. त्याच्यानंतर वाहतुकीचे मार्ग कमी असणारा भाग कोणता आहे ते आपल्याला सांगता येईल की सातारा जिल्ह्याच्या प्राकृतिक रचनेचा विचार करता जिल्ह्याच्या पश्चिम भागात सह्याद्री पर्वत व त्याच्या उपशाखांनी व्याप्त असल्यामुळे या भागात वाहतुकीच्या मार्गांचे जाळे आपल्याला विरळ असलेलं दिसून येतं. त्यानंतर सातारा जिल्ह्याच्या मध्य भागामध्ये मात्र वाहतुकीच्या मार्गांची घनता जास्त आहे, कारण याच भागातून एक राष्ट्रीय महामार्ग व लोहमार्ग गेलेला आपल्याला दिसून येतो. गुलाबी रंगाने आपल्याला राष्ट्रीय महामार्ग दाखवलेले आहेत आणि इतर मार्ग दाखवलेले आहेत. सूची दिल्यानंतर बघितल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. आणि याच महामार्गाला जोडणाऱ्या अनेक रस्त्यांचे जाळे ह्या भागात आहे, कारण ह्या भागाची प्राकृतिक रचना जर आपण बघितली तर तो सपाट मैदानी प्रदेश आहे त्यामुळे. त्यानंतर यावरून आपल्या असं लक्षात येतं की प्राकृतिक रचनेचा म्हणजे डोंगर, दऱ्या, नद्या इत्यादींचा परिणाम प्रदेशातील वाहतुकीच्या मार्गांच्या विकासावर होत असतो. मैदानी सखल प्रदेशात वाहतुकीच्या मार्गांच्या सोयी चांगल्या प्रकारे विकसित होतात, त्या मानाने उंच सखल प्रदेशात त्यांच्या विकासावर मर्यादा येते हे आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे. त्यानंतर आपण वाहतुकीचे महत्त्व पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हरितछन्न मार्ग म्हणजे काय, रो रो वाहतूक म्हणजे काय, तसेच संदेशवहनाचे महत्त्व, संदेशवहनाचे प्रकार याविषयी आपण माहिती पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही वाहतुकीसाठी विचारात घ्याव्या लागणाऱ्या बाबी याविषयी मुद्देसूद माहिती लिहायची आहे तुमच्या वहीमध्ये. ठीक आहे.